आपण पाहत आहात B B C Kaij Live. मी हनुमंत भोसले. एक असं चॅनल जे अनकट म्हणजे आहे तसं आम्ही दाखवतो, कुठली भपकेबाजी नाही आहे आणि होईल तेवढा एखाद्या विषयाला प्रामाणिकपणे निपक्षपणे मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. हे खरं आहे की माणूस म्हणून व्यक्त होताना निश्चित एखादी बाजू आपल्याकडून निसटू शकते, परंतु प्रयत्न आहे की सार्वजनिक सर्वांना एखादा विषय मान्य होईल असं विचार व्यक्त होणं. लोकसभा निवडणूक पार पडली, निकालही लागले आणि जवळजवळ देशाचे नवीन पंतप्रधान उद्या शपथही घेणार आहेत. परंतु दुसरीकडं ज्या ठिकाणी निवडणुका झाल्या त्या ठिकाणी ज्या काही विषय होते, ज्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्याशिवाय त्या ठिकाणी काही सामाजिक ध्रुवीकरणाच्या गोष्टी घडल्या. त्यामध्ये विशेषतः काही मतदारसंघ ज्यामध्ये बीडचा प्रामुख्याने समावेश आहे. ठीक आहे, दोन पक्ष असताना योगायोगानं या ठिकाणी दोन प्रमुख ज्या जाती आहेत, विशेषतः मराठा आणि वंजारी समाज, ह्या दोन्ही प्रमुख जातीतील दोन उमेदवार असल्यामुळं येथील इलेक्शनला जरा वेगळं महत्त्व आलं होतं आणि निश्चित ती निवडणूक जाणकारांच्या किंवा सर्वांच्या मतानं एका जातीवाद समस्येकडे गेली होती. हे जाणं साहजिक होतं, कारण दोन समाजाचे दोन उमेदवार होते, दोन प्रमुख समाज, आणि त्यातली त्यात असं यापूर्वी कधी घडलं नव्हतं, परंतु यावेळी घडण्याचं कारण मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणविषयक आंदोलन याच निवडणुकीच्या तोंडावर झालेलं होतं आणि ते अद्याप परिपू पूर्ण झालेलं नाही आणि त्याचे प्रतिसाद या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाले होते. ठीक आहे, निवडणूक संपलेली आहे. आता पुन्हा एकदा समाज नावाची जी गोष्ट आहे, जो समाज आपलं दररोजचं जीवन जगताना सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत जवळजवळ नव्याण्णवच काय शंभर टक्के जात आणि राजकारणाशिवाय जीवन जगत असतो. परंतु ह्या दोन चार दिवसात जे डोक्यात लोकांच्या बसलेलं आहे जातीयतेतून जय पराजयाची गणितं, ती मात्र अद्याप निघालेली नाहीत आणि ही खूप घातक आहे, ज्याचा काही उपयोग पण नाही आहे. कारण इलेक्शन फक्त पाच वर्षासाठी आहे, निवडणुका पुन्हा पाच वर्षानं पुन्हा नवीन तयारी करायची आहे, पुन्हा नवीन सामाजिक ध्रुवीकरण होणारच आहे. मात्र पहिली गोष्ट तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सामाजिक ध्रुवीकरण किंवा ज्याला कुणी जातीवाद हे बी नाव दिलेलं आहे. आता जातीवाद खरं तर एका समाजाकडून होतो, परंतु सामाजिक ध्रुवीकरण जेव्हा वेगवेगळे समाज दोन वेगवेगळ्या विचाराने वेगवेगळे होतात तेव्हा त्याला सामाजिक ध्रुवीकरण असं म्हटलं पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येकाची व्याख्या आहे, कारण आपल्याला माहिती आहे सा सोशल मीडियावर व्यक्त होणं म्हणजे इतके जाणकार आहेत, इतके हुशार लोक आहेत, किती तुम्ही प्रामाणिकपणे विषय मांडला तरी त्याची दुसरी बाजू किंवा त्याच्या दुसऱ्या बाजूचा नकारार्थी अर्थ काढून ट्रोल करणारे खूप आहेत. परंतु त्याची विचार करून जमणार नाही, नाहीतर व्यक्तच होता येणार नाही. तुम्हाला प्रामाणिकपणे कुठले विषयच मांडता येणार नाहीत की यावर कोण काय म्हणेल विचार करून, त्याचा अजिबात विचार नाही. मात्र आपल्या परीनं आपण तो प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करूया. कारण का की बीड जिल्ह्यामध्ये जी सामाजिक स्थिती झालेली आहे त्यामुळे सर्वच जण चिंतित आहेत. आणि विशेष म्हणजे सामाजिक स्थिती करण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे किंवा जाणकारांच्या माहितीनुसार सगळे लोक नाही आहेत. दोन्ही समाजातील सध्या दोन्ही याच्यासाठी की इथं बीड जिल्ह्यात दोनच समाजामध्ये ही निवडणूक जास्त अटीतटीची झाली, त्यामुळं या दोन्ही समाजातील एक दहावीस दहावीस लोक असतील फार झाले तर सोशल मीडियावर व्यक्त होणारे, ते समाजाला स्थिर होऊच देत नाहीत. सतत काही ना काही पोस्ट टाकून अमुक झालं, मागचं काढणं, पुढचं काढणं, आणि मग त्यावेळेस काय, त्यावेळेस का तुम्ही बोलला नाहीत. मी तर म्हणेन महाराष्ट्राचे प्रसिद्ध अँकर विलासजी बडे, ज्यांनी खूप मोठी भूमिका एक मानवतेच्या माध्यमातून मांडलेली आहे. त्यानंतर बीडच्या स्थानिक पत्रकारितेत आपण गेलोत तर माननीय संजयजी मालानी, माननीय बालाजी मारगुडे सर, त्याचबरोबर माननीय गणेशजी सावंत सर आणि इतरही प्र परमेश्वरजी गीते असतील, या सर्व पत्रकारांनी आणि काही इतरही लोक असतील यांनी या समाजाला पुन्हा एकदा पूर्वपदावर आणण्यासाठी खूप चांगले संदेश दिलेले आहेत, खूप चांगले विचार मांडलेले आहेत. परंतु या विचाराला सुद्धा ट्रोल करणारे आम्हाला दिसतात आणि ते सगळेजण बघतायत हे लोक कोण आहेत, कसे आहेत, याचा सगळा समाज अभ्यास करतोय, दोन्हीकडला समाज अभ्यास करतोय. तर हे व्हायला नको आहे. कारण का की समाज पुन्हा एकदा आपल्या जाग्यावर जाणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जरा बघा, समाज या राजकारणाशिवाय जगू शकतोय, राजकारणाचा काही गरज नाही समाजाला, तो फक्त नेते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना गरज आहे. आणि मी मगा म्हटलं ना, दोन्हीकडले हे फक्त दहावीस दहावीस लोक आहेत ना, हे लाभार्थी लोक असावेत, ज्यांना की नेत्यांची शाबासकी मिळवायची आहे, ज्यांना समाजात हिरो व्हायचं आहे, असे काही लोक आहेत. ते सतत समाजाला कसं अस्थिर होईल, त्यांना दूरगामी परिणाम कुठलेच माहीत नाही आहेत. मी तर म्हणेन जरी ही निवडणूक या ठिकाणी कुठल्या तरी जय पराजयात बदली झाली असली तरी दोन्ही समाजानं लक्षात ठेवावं, तुम्हाला जर बाकी निवडणुका जिंकायच्या असतील, पहिली गोष्ट एकही निवडणूक तुम्ही तुमच्या स्वतःच्या हिमतीनं, स्वतःच्या सामर्थ्यावर, स्वतःच्या मतसंख्येवर जिंकू शकत नाहीत. नीट ऐका, जिंकू शकत नाहीत. ना मराठा समाज जिंकू शकतो ना वंजारी समाज कधी जिंकू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला समाजातल्या इतर समाज बांधवांना सोबत घ्यावंच लागेल. आणि इतर समाज बांधव कधी येतील ते तुमचा अभ्यास करायलेच सध्यासुद्धा, तेव्हाच येतील जेव्हा तुम्ही त्यांचा विश्वास किंवा ते तुम्हाला तेवढे तुम्ही त्यांना तेवढे विश्वासाचे वाटाल तेव्हा येतील. फक्त बोलून नाहीत येणार, एखाद्या नावाखाली येऊ शकत नाहीत. मराठा समाजालाही मुस्लिम समाज किंवा इतर जे काही फुले आंबेडकर शाहूचे विचारधारेचा समाज आहे तो असाच नाही साथ देणार. त्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी करत आहोत हे दाखवावं लागेल. किंवा ओबीसीच्या नावाखाली सगळाच समाज वंजारी समाजालाही साथ देईल असं नाही आहे. त्याच्यासाठी शंभर टक्के इतरांचीही मनं जिंकावे लागतील. इतरांची मनं जिंकताच फक्त निवडणुकीपुरतं जर आपण ओरडत असू तर शक्य होणार नाही. म्हणून हे सोडून द्या, आता पर्याय नाही आहे. मी तर म्हणेन मराठा समाजानं सुद्धा थोडीशी चूक केलेली आहे, कारण यावेळेचा मराठा समाजाचा जो उद्देश होता हा कुठल्या एका जाती, एका ओबीसी किंवा याच्या विरोधात नव्हता. तो सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कौल देणं हा होता आणि आपली वोट बँक तयार करणं हा होता. त्या अनुषंगानं संभाजीनगरमध्ये खरं तर जलील साहेब हे पडलेले आहेत, त्यांनाही खरं तर मराठा समाजानं जर साथ द्यायला पाहिजे होती, कारण सगळीकडं मुस्लिम समाजाच्या मतावर जर महाविकास आघाडी आपलं विजयाचं गणित मांडत असेल तर काही ठिकाणी मुस्लिम समाजाला सुद्धा त्यांचाही प्रतिनिधी कुठंतरी सभागृहात पाठवण्यासाठी मदत व्हायला पाहिजे होती, ती झालेली नाही. हा नक्की संशयक मुद्दा आहे. याचा कुठंतरी पुन्हा जेव्हा सामाजिक ध्रुवीकरणा अंतर्गत तुम्हाला सत्ताधाऱ्यांना नमवायचं असेल किंवा आपल्या समस्या सोडवण्यासाठी सत्ताधाऱ्यावर दबाव टाकायचा असेल, उद्या आघाडीवर बी टाकायची वेळ येऊ शकते, अशा वेळी तुमच्याकडं मुस्लिम समाज असेल किंवा फुले शाहू आंबेडकराचा मतदार असेल त्यांना विश्वासात घ्यावं लागेल, तरच ते तुमच्यासोबत येऊ शकतील, नाही तर येऊ शकणार नाहीत. आणि काय यावं, जर त्यांना असं वाटलं की आम्ही जातो मात्र आपल्याला साथ मिळत नाही तर हे होणार नाही. कारण का त्या ठिकाणी सत्ताधारी संभाजीनगरमध्ये सत्ताधारी उमेदवार जिंकलेला आहे, हे व्हायला नको होतं. त्यामुळं कदाचित असा संदेश द्यायला किंवा टीका करायला जागा मिळालेली आहे काही विरोधकांना की नाही नाही फक्त मराठा समाजानं मराठा समाजाचाच उमेदवार बघितला, अशी कुठंतरी टीका किंवा चर्चा होऊ लागली. हे झाकून नसतं. आपण म्हणायचं की नाही नाही असं मोठ्यानं बोलू नका, असं चालणार नाही. जे होत आहे बाकी काही लोक, प्रत्येकाला बुद्धी आहे, प्रत्येकाला विचार आहे, त्यामुळं करायचं आहे तर एका वेगळ्या ताकदीनं केलं पाहिजे. कारण अशी आंदोलनं यशस्वी व्हायला झाकून किंवा तात्पुरतं प्लॅनिंग करून काही होत नाही. हे दीर्घकाळ एखादा परिणाम काढायचा असेल, दीर्घकाळ समाज जोडून ठेवायचा असेल तर तितक्याच प्रकारे आपल्याला काही गोष्टी किंवा एकमेकांचे विश्वाससुद्धा जिंकले पाहिजेत. भविष्यात आपण बघतो आज अनेक गोष्टी आहेत या ठिकाणी ज्या की दोन्ही समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे आता निवडणुका संपलेल्या आहेत, नीटसारखे बारावीचे दहावीचे निकाल लागलेले आहेत. दोन्ही समाजातील गुणवंत मुलं आज त्यांचं त्यांना प्रेरणा देणं गरजेचं आहे. मात्र हे कार्यक्रम जेव्हा एकत्रितपणे होत असत तसे कार्यक्रम पुन्हा एकदा आता झाले पाहिजेत, तरच समाज पुन्हा एकदा पूर्वपदावर येऊ शकेल. हे खूप गरजेचं आहे. एक नाही, अशा असंख्य गोष्टी आहेत जो समाज अगदी एक गुंफण म्हणून रा राहिलेला आहे. मी सांगितलं की झोपेतून उठल्यानंतर झोपेपर्यंत जात किंवा राजकारणाचा कुठं संबंध नाही येणारा समाज, ठीक आहे, काही परे प्रभावित झालेला असेल या निवडणुकीनं, पण तो पुन्हा एकदा आपल्या पूर्वपदावर, पूर्व नात्यावर जाणं खूप गरजेचं आहे. यासाठी मी सांगितलं अनेक मान्यवर प्रयत्न करतायत, त्यांच्याही विचाराची दाद त्यांना दिली पाहिजे. त्यांनाही आपण खरं तर त्यांनी मांडलेल्या विचाराला स्वीकारलं पाहिजे. हे सगळं झालं तरच पुन्हा एकदा समाज आपला एका मूळ पूर्वपदावर येऊ शकेल. त्यासाठी सर्व स्तरावरून प्रयत्न होणं गरजेचं आहे. आणि ज्यांना हे मान्य नाही, जी मुलं पुन्हा एकदा त्याच त्या गोष्टी उजाळा देऊन देऊन काढतात, त्या खूप धोकेदायक आहेत. त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आपण नेत्यासाठी खरंच करत असाल तर नेत्यांना पुढच्या इलेक्शनमध्ये तुम्ही अडचणीत आणत आहात. आता जर तुम्ही इतर कुठल्याही समाजाबद्दल बोलत असाल तर शंभर टक्के या इलेक्शन असंख्य, हा देश लोकशाहीचा देश आहे, इथं प्रत्येक पावला पावलावर निवडणुका आहेत. आणि या निवडणुका मी मगाच सांगितलं, कुठलाही एक समाज आपल्या स्वतःच्या हिमतीनं ज एखादा कुठं एखाद्या गावात अपवाद असू शकतो तुमच्या, परंतु बाकी ठिकाणी मोठ्या निवडणुका जिंकण्यासाठी सगळ्या समाजाची इथं गरज असते. अशा वेळी आपण सर्व समाजाचा विचार केला तरच ते नातं दीर्घकाळ टिकू शकेल. नसता तेवढ्यापुरताच संकुचित विचार केला आणि फक्त एकमेकांना शह देण्याचा विचार केला तर तो असा विचार जास्त काळ टिकणार नाही. कारण या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल प्रत्येक नेतेसुद्धा हतबल झाले होते. जेव्हा समाजच मग तो कोणत्याही कारणानं असो, यावेळेस योगायोगानं मराठा समाज हे आपल्या आरक्षणाच्या आंदोलनासाठी लढा देत आहे, ठीक आहे, त्याचं एक उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टाच्या बाहेर आपण या जातीवादाला थारा देता कामा नये. तो एक आंदोलन म्हणून आपण त्याला स्वीकारलं पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येक ठिकाणीच आपण जर संशयक नजरेनं बघितलं तर मग आपण कधीच एकमेकाच्या जवळ जाऊ शकत नाही. त्यामुळं जे काही गोष्टी आहेत त्या आपण स्वीकारल्या पाहिजेत असं मला वाटतं. शेवटी यातही मला माहिती आहे कितीही तुम्ही प्रामाणिक, मी सांगितलं दोन्ही बाजूनं नाही, जगातले कोणीही कितीही कसंही बोलले तरी त्याला नकारार्थी अर्थानं घेणारे किंवा त्याच्यात काहीतरी शोधणारे असतातच आणि ते याच्यातही येतील, त्यांनी जरूर यावं. परंतु प्रत्येक मुद्दा क्रिटिसाइज करताना त्याच्यासाठी कारणसुद्धा नक्की द्यावं की या कारणामुळे असं होऊ शकत नाही.
मी सांगितलं पहिली गोष्ट तर की लोकसभेच्या निवडणुका या कुठलाही समाज, पुन्हा एकदा सांगतो, आपल्या स्वतःच्या जाती किंवा कुठल्या गटावर जिंकू शकत नाही. आणि समाजाची खूप विचित्र रचना आहे. तुम्हाला आज जातीवर बोलणारे लोक आहेत ना, ते जातीत पुन्हा पोटजाती करतात, अकरा बारा माशी करतात, हे सगळ्याला माहिती आहे. म्हणून समाजाचं कुठल्याच घेऊ नका. समाज हे आपापल्या ठिकाणी आपापल्या मुद्द्यावर चालतो. तो कोणता मुद्दा पुढं आणेल हे सांगता येत नाही. आज कुणी जातीनं एकत्र असला तर उद्या त्या जातीत पोट जाती, पोट जातीतल्या पुन्हा आणखीन कुणी हलका कुणी मोठा असं बी आहेत, हा जातीतल्या जातीत बी आहेत. त्याच्यामुळे त्याचाही विचार इथं आपण केला पाहिजे. त्यामुळं कुठल्या एका मुद्द्यावर आपण राहून समाजाची ही वीण विस्कटू नये एवढीच इच्छा.